शरद लाडच्या नावाशी जरा मी थपकून असं म्हटलं की शरद लाड की जे भविष्यातले पदवीधरचे उमेदवार असू शकतात, त्याला दिल्लीने मान्यता मिळाल्यानंतर मला कार्यपद्धती माहिती आहे. पहिले आमचं पार्लमेंटरी बोर्ड ठरवते, राष्ट्रीय पार्लमेंटरी बोर्ड ठरवते, मग घोषित. मी घोषित करणारी ऑथॉरिटी अध्यक्ष होतो तेव्हा पण नाही, माझी टीम आहे, ती टीम ठरवणार. त्यामुळे मी काही शरद लाडांची उमेदवारी घोषित नाही केली. पण राजकारणामध्ये कोणी कोणाकडे काही हेतू नाही, निस्वार्थ बुद्धीने आलो असं नसतं.
तुमच्या शेजारीच पदवीधरचे इच्छुक उमेदवार आहेत. परवा तुम्ही इच्छुक उमेदवाराचे गणित मांडला, त्याच्यामध्ये सांगितलं की मुख्यमंत्र्यांना आम्ही समजावून सांगू की कशा प्रकारचं आमचं गणित असणार आहे. काय नेमकं गणित आहे जे मुख्यमंत्र्यांना तुम्ही समजावून सांगणार आहात?
सात तारखेनंतर तुम्हाला मी सांगतो गणित काय आमचं.
या दोन नेत्यांमधील हा स्ट्रगल फॉर डॉमिनन्स फार पूर्वीपासूनचा असून वर्चस्वाची ही लढाई महायुतीतील संघर्षासाठी कारणीभूत ठरणार यात शंकाच नाही. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत आणि पदवीधर मतदारसंघावर राष्ट्रवादीचा पर्यायाने महायुतीचा झेंडा फडक फडकवण्याची शपथ घेऊया असे मुश्रीफ यांनी राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांच्या या मेळाव्यात आवाहन केले. या मेळाव्याला काउंटर करताना चंद्रकांतदादांनी स्पष्टपणे सांगितले की मी शरद लाड यांची उमेदवारी घोषित केलेली नाही, पण ते संभाव्य उमेदवार असू शकतात. चंद्रकांतदादा व मुश्रीफ आपापल्या जागी का ठाम आहेत, तर सत्ताकारणातील स्पर्धेचा हा भाग आहे. त्यामुळेच जुनं राजकीय वैर पुन्हा पुन्हा आठवून या दोन नेत्यांमध्ये जुन्या धाटणीची टीका टिप्पणी सुरू झाली. म्हणूनच या दोघांच्यातील राजकीय शत्रुत्वाचा इतिहास समजून घेणं गरजेचं आहे. पुणे पदवीधर मतदारसंघातील उमेदवारीवरून या दोघांच्यातील जुन्या राजकीय संघर्षात पुन्हा ठिणगी पडले. ही ही निवडणूक अजून दीड वर्षे लांब असे असले तरी महायुतीतील या दोन नेत्यांनी आत्ताच आपापले उमेदवार जाहीर केले. खरं सांगायचं म्हटलं तर कोल्हापूरच्या राजकारणावर वर्चस्व आणि नियंत्रण ठेवण्याच्या वादातून या संघर्षाला सुरुवात झाली होती. नमस्कार, मी मनोज साळुंखे. भाजपचे नेते उच्च व तंत्रशिक्षण मंत्री chandrakantdada patil आणि राष्ट्रवादीचे नेते वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्यातील जुनं राजकीय वैर पुन्हा उफाळून आले. खरं सांगायचं म्हटलं तर कोल्हापूरच्या राजकारणावर वर्चस्व आणि नियंत्रण ठेवण्याच्या वादातून या संघर्षाला सुरुवात झाली होती. परंतु एकेकाळचे कट्टर राजकीय शत्रू म्हणून ओळखले जाणारे हे नेते सध्या दोघेही आता महायुतीत असल्यामुळे दोघांच्यातील भांडण थांबेल असं वाटलं होतं, पण ते भांडण काही थांबताना दिसत नाही आहे. पुणे पदवीधर मतदारसंघातील उमेदवारीवरून या दोघांच्यातील जुन्या राजकीय संघर्षात पुन्हा ठिणगी पडले. ही ही निवडणूक अजून दीड वर्षे लांब असे असले तरी महायुतीतील या दोन नेत्यांनी आत्ताच आपापले उमेदवार जाहीर केले.
उमेदवार जाहीर करण्याची इतकी घाई का? कारण सरळ आहे, या दोन नेत्यांमध्ये कोल्हापूर जिल्ह्याच्या वर्चस्वाच्या राजकारणातून आधीपासूनच लढाई सुरू आहे. सध्या शस्त्रसंधी असावी असं वाटलं होतं, पण त्यातच पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीच्या उमेदवारीवरून त्याला पुन्हा वात लागले. यापूर्वी या दोन नेत्यांनी एकमेकांवर घेतलेलं तोंडसुख अजूनही लोक विसरलेले नाही. एक उदाहरण द्यायचं झालं तर हसन मुश्रीफ हे चंद्रकांत दादांना टोमणा मारण्यासाठी म्हणत की दादांचे दोन चेहरे आहेत, लोकांना मदत करतात हा एक त्यांचा साधा भोळा चेहरा, तर दुसरा चेहरा म्हणजे विरोधकांचा काटा काढण्याचा. यावर चंद्रकांत दादांचाही मुश्रीफांना टोला असायचा की पाटील आणि विशेषतः chandrakant patil म्हटलं की मुश्रीफ लगेच व्हायब्रेट होतात, माझं नाव घेतल्याशिवाय त्यांना झोप लागत नाही. मुश्रीफ माझे चांगले मित्र आहेत, माझे नाव घेतल्यामुळे विदाऊट गोळी जर त्यांना झोप लागत असेल तर मित्रासाठी माझी काही हरकत नाही. गेली दहा बारा वर्षे अख्ख्या राज्यांना देखील मुश्रीफ आणि चंद्रकांत दादांच्यातील या जुगलबंदीचा, ठेवणीतल्या शब्दांच्या भडीमाराचा अनुभव घेतला आहे. भ्रष्टाचार, घोटाळे, बदल्यांमध्ये पैशांचा वापर यावरून दोघांनी एकमेकावर जाहीरपणे मनसोक्त चिखलफेक केलेली आहे. कधीकधी हा वाद वैयक्तिक पातळीवरही पोहोचला. आता पुन्हा राजकीय दुश्मनीला कारण ठरतंय की पुणे पदवीधर मतदारसंघाची निवडणूक, जी तब्बल दीड वर्ष लांब आहे, पण त्याचे ढोल ताशे आत्ताच वाजायला लागले. नुकतेच चंद्रकांतदादा पाटील यांनी पदवीधर मतदारसंघातून भाजपकडून शरद लाड यांच्या उमेदवारीचा दावा केला. दादा सांगलीचे पालकमंत्री, लाड देखील सांगलीचे. मंत्री चंद्रकांतदादा भाजपचे एक वरिष्ठ वजनदार नेते असल्यामुळे त्यांच्या उघड दाव्यामुळे लाड यांच्या उमेदवारीला साहजिकच वेगळं वजन प्राप्त झाले. शरद लाड हे राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार अरुण लाड यांचे चिरंजीव. अरुण लाड हे राजकारणातलं बडं प्रस्थ, पदवीधर मतदारसंघावर त्यांचा चांगलाच होल्ड आहे. शरद लाड यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केला आहे, हा योगायोग निश्चितच नाही आहे. मग दादा आणि मुश्रीफ यांच्यात वाद उफाळायला कारण काय? तर यापूर्वीच मुश्रीफ यांनी कोल्हापूर जिल्हा बँकेचे संचालक व कट्टर समर्थक प्रताप उर्फ भैया माने यांना पुणे पदवीधर मतदारसंघाच्या निवडीसाठी राष्ट्रवादीकडून तयारीला लागायला सांगितले. लाड यांनीच तसा शब्द दिला होता असा दावा मुश्रीफ सध्या करतायत खरे, त्यामुळे पदवीधर मतदारसंघाच्या दृष्टीने गेली पाच सहा महिने भैया माने कसून तयारीला लागले. राष्ट्रवादीचे नेते मुश्रीफ व स्वतः भैया माने यांच्या दांडग्या जनसंपर्कातून त्यांनीही या निवडणुकीसाठी जोरदार तयार केली. परंतु एका बाजूला भैया माने जोरदार तयारीला लागले असतानाच दादांनी शरद लाडांच्या संदर्भात केलेल्या विधानामुळे महायुतीत उमेदवारीवरून मिठाचा खडा पडणार हे आता स्पष्ट दिसते. पदवीधर मतदारसंघात महायुतीचे दोन बलाढ्य नेत्यांचे उमेदवार आत्ताच आमनेसामने उभे टाकले. मग आता पूर्वीची राजकीय वैर या निवडणुकीच्या निमित्ताने पॉलिटिकल टूल म्हणून मुश्रीफ आणि चंद्रकांतदादा दोघंही यापुढे एकमेकांच्या विरोधात वापरणार की काय असं वाटायला लागलं. या दोन नेत्यांमधील हा स्ट्रगल फॉर डॉमिनन्स फार पूर्वीपासूनचा असून वर्चस्वाची ही लढाई महायुतीतील संघर्षासाठी कारणीभूत ठरणार यात शंकाच नाही. या उमेदवारीच्या वादातून कोण माघार घेणार व का माघार घेणार हा मोठा पेच आहेच. मग कदाचित या स्पर्धेतून जुना राग बाहेर येईल, जुना संघर्ष पुन्हा सुरू होईल, जुनं शत्रुत्व उफाळून येईल. कुरघोडीच्या राजकारणाचे चिन्ह आत्तापासूनच दिसायला लागले. सांगायचं म्हणजे संघर्षाची ठिणगी देखील पडली. मुश्रीफांचा कागलमध्ये राष्ट्रवादी कार्यकर्त्यांचा गट कार्यकर्त्यांचा दोन तीन दिवसापूर्वीच मेळावा झाला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत आणि पदवीधर मतदारसंघावर राष्ट्रवादीचा पर्यायाने महायुतीचा झेंडा फडक फडकवण्याची शपथ घेऊया असे मुश्रीफ यांनी राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांच्या या मेळाव्यात आवाहन केले. भैया मानेच या निवडणुकीत कसे विजयी होऊ शकतात हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रसंगी आम्ही पटवून देऊ असेही मुश्रीफ यांनी सांगितले. मग याचा अर्थ काय समजायचा? मुश्रीफ ही आपल्या उमेदवारीबाबत ठाम आहेत, ते इशारा देत आहेत. या मेळाव्याला काउंटर करताना चंद्रकांत दादांनी स्पष्टपणे सांगितले की मी शरद लाड यांची उमेदवारी घोषित केलेली नाही, पण ते संभाव्य उमेदवार असू शकतात. राजकारणात कोणीही निस्वार्थी नसतो. मंत्री हसन मुश्रीफ यांनी कोणाला उमेदवारीसाठी आश्वासन द्यावं, कोणाला शब्द द्यावा याचा भाजपचा काडीचाही संबंध नाही असं सांगून त्यांनी आपणही उमेदवारी उमेदवाराबाबत ठाम आहोत असा मेसेज दिला. लाड यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्यापूर्वी पदवीधर मतदारसंघाच्या उमेदवारीची अट भाजपसमोर ठेवली होती असं सांगितले जाते. राजकारण कधीच सरळ नसतंय, त्याला बरेच फाटे असतात. तर ही गाडी कुठल्या फाट्यावर थांबते हे आता पाहावं लागेल. हे असं का होतंय? चंद्रकांत दादा व मुश्रीफ आपापल्या जागा का ठाम आहेत?
तर सत्ताकारणातील स्पर्धेचा हा भाग आहे. त्यामुळेच जुनं राजकीय वैर पुन्हा पुन्हा आठवून या दोन नेत्यांमध्ये जुन्या धाटणीची टीकाटिप्पणी सुरू झाली. म्हणूनच या दोघांच्यातील राजकीय शत्रुत्वाचा इतिहास समजून घेणं गरजेचं आहे. टोकाचा वैरभाव कशामुळे झाला हे इंटरेस्टिंग आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात वर्चस्व किंवा डॉमिनन्स निर्माण करण्याच्या महत्त्वाकांक्षेमध्ये याची सर्व मुळं दडलेली आहेत. महायुती होण्यापूर्वी मुश्रीफ त्यावेळी महाविकास आघाडीत होते, तर chandrakantdada patil भाजपमध्ये. chandrakantdada मूळचे कोल्हापूरचे, ते भाजपचे प्रदेशाध्यक्ष होते. भाजपचा कोल्हापुरात विस्तार करण्यासाठी कोल्हापूरच्या सक्रिय राजकारणात त्यांनी प्रवेश केला. स्थानिक स्वराज्य संस्था, सहकारी संस्था व महापालिकेत चंद्रकांतदादांनी भाजपच्या पक्षबांधणीला सुरुवात केली. मुश्रीफ तत्कालीन महाविकास आघाडी सरकारमध्ये ग्रामविकास मंत्री होते. कोल्हापुरातील स्थानिक स्वराज्य संस्था, सहकारी संस्था व महापालिकेवर त्यांची मजबूत पकड होती, आजही आहे. चंद्रकांतदादांच्या राजकीय हस्तक्षेपाला अटकाव करण्याची मुश्रीफ यांची प्राथमिक गरज बनली. मग ताकदवान महाडिक गटाला सोबत घेत चंद्रकांतदादांनी कोल्हापुरात भाजपच्या विस्ताराला सुरुवात केली. कोल्हापुरात काहीच अस्तित्व नसलेल्या भाजपने जिल्ह्यात हळूहळू शिरकाव केला. कमजोर भाजपसमोर प्रतिस्पर्धी काँग्रेस व राष्ट्रवादी शक्तिशाली असल्यामुळे प्रसंगी कूटनीतीचा वापर करून साम, दाम, दंड, भेद याचा वापर करीत जिल्ह्यात भाजपनं आपलं स्थान निर्माण केलं. आज जिल्ह्यात भाजपचे तीन आमदार आहेत. कोल्हापूर दक्षिणमध्ये अमल महाडिक, इचलकरंजीत राहुल आवाडे व चंदगडमध्ये भाजप पुरस्कृत शिवाजी पाटील अशी ताकद भाजपने निर्माण केली. एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असणाऱ्या कोल्हापुरात महायुतीचे दहाही आमदार आहेत. खरं तर याच वर्चस्वाच्या लढाईतून दोघांच्यात राजकीय वैर सुरू झालं होतं. दोघांनाही एकमेकांना खिंडीत गाठण्याचा एकही प्रयत्न सोडला नाही. आता पुणे पदवीधर मतदारसंघातील उमेदवारीवरून या दोघांच्यात पुन्हा एकदा जुंपले आहे. चंद्रकांतदादा हे राजकारणातले दादा आहेत, तर मुश्रीफ हे राजकीय विद्यापीठ म्हणून लौकिक असणाऱ्या कागल मतदारसंघाचे कुलगुरू आहेत. बघूया कोणाच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब होतो किंवा कोण बंडखोरी करतो ते. आज इथंच थांबूया. धन्यवाद.